इकडे smile sir, ready, okay sir, एक मिनिट, एक minute sir, sir please wait sir, sir, sir please, okay.
आज देवगिरी महाविद्यालयामधून 33 वर्षाची सेवा पूर्ण करून तसा मेमध्ये नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहे. परंतु मित्रपरिवाराने अनऑफिशियली 27 तारखेला रविवारी हा या ठिकाणी सेवा गौरवचा कार्यक्रम ठेवला. यशस्वी कारकीर्द मी माझ्या परीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. जे जे विद्यार्थ्यांना चांगलं देता येईल, विद्यार्थ्यांना संस्कारित जेवढं करता येईल तेवढं उपप्राचार्य या नात्याने मी करत राहिलो. माझ्या सहकाऱ्यांचे जेवढे जेवढे चांगले गुण होते ते हेरून त्यांना त्यांचा गुणाचा फायदा विद्यार्थ्यांसाठी करून देण्याचा प्रयत्न केला. गरीब विद्यार्थ्यासाठी जे आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे अशा विद्यार्थ्यासाठी, जे बाहेर लाखो रुपयाची फीज भरू शकत नाही अशा विद्यार्थ्यासाठी माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने जेईई नीट सेल हा देवगिरी महाविद्यालयामध्ये सुरू करू शकलो आणि अत्यल्प फीजमध्ये त्यामध्ये विद्यार्थी शिक्षण घेऊन त्याच्यामध्ये डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, याचा मला मनस्वी आनंद.
सर, तुम्ही हे करत असताना काही एखादा अनुभव एखादा राहून गेला काय, असं जे करायचं होतं ते असं काय स्मरणीय?
एकूण किती वर्ष सर्व्हिस झाली?
आता बरंच काही म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपण हे केलं असतं तर ते बरं झालं असतं. कधी कधी मला नेहमी एक खंत वाटते की मी एक केमिस्ट्री चांगला शिक्षक होतो, सर बोलले तुम्ही, आणि मला कधी कधी वाटतं की मी तो माझ्यातला प्रशासनाच्या काळामध्ये माझ्यातला शिक्षक मी मारला. नाहीतर मला आणखीन आठवतं की अब्दुल हमीद सर खूप उत्कृष्ट शिक्षक आपण सर्वांना आपल्या पिढीमध्ये होते आणि त्यांच्या ट्युशन संपल्यानंतर 9 ते 10 रात्री बालाजीनगरमध्ये मी तेव्हा ट्युशन घ्यायचो 94, 95, 96 सालात. त्या काळामध्ये 9 ते 10 या वेळामध्ये न्यूमेरिकल बॅचसाठी खास चांगली टॉपची 20-25 मुलं माझ्याकडे तेव्हा यायची. मी जरा ते क्षेत्र मी सोडलं याची मला वारंवार
काही आनंदाचे क्षण सांगा.
हिच्याशी लग्न झाला तो आनंद
वा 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 वा.
सर,
अरे वा वा.
सेवानिवृत्तीनंतरचं काय ध्येय? बरेच जण सामाजिक कार्यामध्ये जातात, आपण सामाजिक शैक्षणिक.
मी प्रायोरिटी माझ्या शिक्षण क्षेत्रालाच देईन. ज्या क्षेत्रामध्ये मला करायचं आहे, माझं एक स्वप्न आहे गरीब विद्यार्थ्यासाठी चांगली स्कूल बनवणे, जी चालू आहे म्हणजे तिला नवीन कुठलं काढणे नाही, तीच बनवणे, जिथं 3-3, 4-4 लाख रुपये फीज म्हणून जेवढं शिक्षण भेटतं तेवढं माझ्या छोट्याशी इमारतीमध्ये तेवढ्याच प्रकारचं नॉलेज अत्यल्प फीमध्ये देण्याचा माझा मानस आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न
मॅडम की 200.
नंदकुमार गंगाधर गायकवाड सेवानिवृत्त होत असताना एक शिक्षक म्हणून मला त्यांचा फार अभिमान वाटतो. त्यांनी त्यांच्या सेवापूर्तीमध्ये देवगिरी ट्रेकर्स गड किल्ले जतन संवर्धन समितीचे काम अगदी निष्ठेने पार पाडले आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील गड किल्ले जतन संवर्धनासाठी त्यांनी काम केले, त्याच निष्ठेने त्यांनी शैक्षणिक निष्ठा पार पाडून आपली ही 32 वर्षाची सेवा देवगिरी महाविद्यालयामध्ये पूर्ण केली. मला याचा मनस्वी आनंद होत आहे. याच माझ्या विद्यार्थ्याला पुढील आयुष्यात दीर्घ यश टिकते आणि राजकीय भवितव्य पुढील हो अशी मी आशीर्वाद देतो आणि थांबतो.
रोल. नाव सांगा आधी सर.
देवगिरी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एन.जी. गायकवाड सर हे वयोमानानुसार 31 मे 2025 रोजी रिटायर्ड होत आहे. त्यानिमित्त आजचा हा सोहळा आयोजित केला आहे सेवा गौरव समितीने. आपण इथे बघितलं असेल की सगळ्या क्षेत्रातले सगळे मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि त्यांना या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा देत आहेत. मी सुद्धा माझ्यातर्फे त्यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य हे आनंदाचं, आरोग्याचं, फलदायी जावो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि